Mumbai महानगरपालिकेचं फार उदासीन धोरण आहे. का आहे माहिती नाही, त्यांची जबाबदारी आहे. नवीन गाड्या घ्यायला पैसे दिले पाहिजेत पण दिले जात नाहीयेत आणि ती जबाबदारी महानगरपालिकेची आहे. आणि फक्त 8%च गाड्या उरल्या तर तुम्ही सेवा देऊ शकणार नाही आणि अर्थातच ही BST बंद होईल. तर ही आणि सेवा आहे, ही कुठेही प्रॉफिट आणि लॉसचा प्रश्न येत नाही. आज सकाळी 4:30-5 वाजता जर कोणाला कामावर जायचं असेल तर बसमध्ये 1-2 लोक असतात, पण जर ती बस सेवा मिळाली नाही तर ती व्यक्ती कामावर कसं जाणार, मुलं शाळेत कशी जाणार?
Mumbai ची बेस्ट बस सेवा बंद पडणार असा खळबळजनक दावा बेस्ट बचाव अभियानाचे निमंत्रक Shashank Rao यांनी केलेला आहे. रस्त्यावर धावणाऱ्या बसेस कालबाह्य झाल्या होऊ शकतात असं सुद्धा चिंता त्यांनी व्यक्त केलेली आहे. त्यामुळेच जर बस बंद पडल्या तर लाखो मुंबईकरांचं काय होणार, त्यावर अवलंबून असणाऱ्या नोकऱ्यांचं काय होणार, अशी ही चिंता आता व्यक्त केली जाते. त्यामुळेच आज आपण स्वतः या संपूर्ण प्रकरणाबद्दल बेस्ट बचाव अभियानाचे निमंत्रक Shashank Rao यांच्याशी बातचीत करणार आहोत. नमस्कार सर, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. बेस्ट बस बंद पडणार अशी भीती आपण व्यक्त केली आहे, नेमकं प्रकरण काय आहे?
असं आहे की महानगरपालिकेची जबाबदारी आहे की Mumbai Kar जनतेला अल्प दरामध्ये सार्वजनिक प्रवासी वाहतूक देणे आणि 1888चा महानगरपालिकेचा जो कायदा आहे त्यामध्येच नमूद आहे की महानगरपालिका ही सेवा बेस्ट उपक्रमामार्फत ही सेवा पुरवते किंवा त्यांनी पुरवली पाहिजे. आणि ही बेस्ट सेवा जर व्यवस्थित आता गेले 75 वर्षाहून अधिक काळापासून ही सेवा चांगल्या पद्धतीने Mumbai Kar जनतेला देण्यात येत आहे, ही बस सेवा त्याच पद्धतीने जर द्यायची असेल तर बेस्ट उपक्रमाकडे स्वतःच्या स्वमालकीच्या किमान 3337 बसगाड्या असणं गरजेचं आहे. पण आज जी परिस्थिती आलेली आहे, 2019 नंतर जेवढ्या गाड्या आमच्या स्क्रॅप होतात, जसं वयमान झालं गाड्या स्क्रॅप होतात, नवीन गाड्या घ्यायला पैसे दिले पाहिजेत पण दिले जात नाहीयेत आणि ती जबाबदारी महानगरपालिकेची आहे. आज 2019 नंतर आज आमचा बस ताफा म्हणजे 3337 असला पाहिजे होता, आज आमचा बस ताफा जवळपास 1078 वर आलेला आहे. 31 मार्च 2025 पर्यंत हा बस ताफा 755 गाड्यांचा होईल, म्हणजेच जवळपास नाहीशा होत जातील गाड्या. आणि नोव्हेंबर 2025 ला फक्त आमच्याकडे 251 गाड्या शिल्लक राहतील, म्हणजेच 8% गाड्या जेवढ्या स्वमालकीच्या पाहिजे. तर ही परिस्थिती जर आली आणि फक्त 8%च गाड्या उरल्या तर तुम्ही सेवा देऊ शकणार नाही आणि अर्थातच ही BST बंद होईल. आणि म्हणून आम्ही सांगतो की 2000 जर नवीन बस गाड्या घ्यायला महानगरपालिकेने पैसे दिले नाहीत तर ही BST 2000 ही सेवा जी आपल्याला मिळते डिसेंबर 2025 नंतर ही सेवा बंद होईल.
Mumbai महापालिका 1888 हा कायदा नेमका बेस्टबद्दल काय सांगतो?
नाही, हा महानगरपालिकेचा कायदा आहे. ही अत्यावश्यक सेवा आहे. महानगरपालिकेच्या अनेक कामं आहेत. महानगरपालिकेच्या ज्या ड्युटीज आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला मेडिकल सेवा द्यायची असतात, त्याच्यात हॉस्पिटल्स आहेत, तुम्हाला पाणी पुरवठा केला पाहिजे. असंच ही जी सार्वजनिक परिवहन वाहतुकीची सेवा आहे जी फार महत्वाची सेवा आहे. कारण की आज तुम्ही जर बघाल तर ही आणि सेवा आहे, ही कुठेही प्रॉफिट आणि लॉसचा प्रश्न येत नाही. आज सकाळी 4:30-5 वाजता जर कोणाला कामावर जायचं असेल तर बसमध्ये 1-2 लोक असतात, पण जर ती बस सेवा मिळाली नाही तर ती व्यक्ती कामावर कसं जाणार, मुलं शाळेत कशी जाणार? आणि हे सर्व अल्प दराने मिळालं पाहिजे. अल्प दरात जर तुम्ही ही सेवा नाही दिली तर मग काही अर्थ नाही. प्रॉफिट अँड लॉससाठी तुम्ही काही कंपनी नाही आहात. Mumbai महानगरपालिकाने ही सेवा द्यायची आहे आणि म्हणून ही अल्प दरात द्यायची जबाबदारी Mumbai महानगरपालिकेची 1888च्या कायद्याने आहे.
बेस्ट बस बंद होऊ नये यासाठी आपली लढाई कशा पद्धतीनं सुरू आहे?
असं आहे, आम्ही BST ही सातत्याने लोकांना त्याची सेवा देत राहावी, कारण की हा Mumbai Kar जनतेचा अधिकार आहे की त्यांना अल्प दरामध्ये ही सेवा मिळाली पाहिजे. आणि म्हणून आम्ही हे जे अभियान आहे हे अभियान लोकांपर्यंत घेऊन जात आहोत आणि त्याची सुरुवात आम्ही केली. आम्ही एक गुगल फॉर्म काढला, त्याच्यातनं आम्ही लोकांपर्यंत जात आहोत. आता आम्ही काही दिवसांपूर्वीच Mumbai मध्ये जे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आहेत आम्ही त्यांना निवेदनं देत आहोत. काही लोकांना दिली आहेत, आता दिले जातील. तर आम्ही त्यांना विनंती केलेली आहे, कारण जे देखावे केले जातात, मोठ्या प्रमाणात नागरिक त्या पंडाळांवर जातात, तर त्या देखाव्यांमध्ये बेस्ट बचावचं मुद्दा घेऊन, त्याचं थीम घेऊन त्यांनी त्या पद्धतीचे देखावे करणं, त्या टॉपिक्सवर करणं, जेणेकरून हे अभियान जास्तीत जास्त मुंबईकरांकडे पोचेल, हे आम्ही तो एक प्रयोग सुरू केलेला आहे. दुसऱ्या बाजूला आम्ही जे आता 4 दिवस सलग Mumbai तील 36 आमदार आहेत त्या सर्व आमदारांना भेटून त्यांनाही निवेदन देणार आहोत की त्यांनी प्रयत्न करावे की महानगरपालिकेने BST ला पैसे द्यावेत, जेणेकरून नवीन बसगाड्या घेण्यात येतील. नवीन बसगाड्या घेण्यासाठी, कारण की गेले जे काही मदत होती ती दैनंदिन खर्चाची होते आणि ती मदत नाहीये, ती द्यायलाच पाहिजे. कारण आमचं जो कायदा म्हणतो की BSTच्या ऑपरेशन्समध्ये जर का काही जादा आलं, एक्सेस आलं, तर ते महानगरपालिकेत जातं, त्यांच्या अकाउंट्समध्ये जातात. आणि जर BSTला काही तूट निर्माण झाली तर ती तूट महानगरपालिकेने आपल्या वेगवेगळ्या बजेट्समधनं ती तूट पूर्ण करायची आहे.
तर पूर्ण जबाबदारी महानगरपालिकेची. आणि या पद्धतीने आम्ही आता वेगवेगळ्या पद्धतीने लोकांपर्यंत जाण्याचा प्रयत्न करत आहोत. कारण शेवटी जर BST बंद झाली तर जर कोणाचं सर्वात मोठं नुकसान होणार असेल तर ते Mumbai Kar जनतेचं होणार आहे. तुम्ही आत्ताच बघून घ्या, कोविड झाला, कोविडमध्ये सर्व काही बंद होतं, पण या Mumbai ला ज्या सेवेने जिवंत ठेवलं ती BSTची सेवा होती. आणि BSTच्या स्वतःच्या गाड्या, स्वतःची लोकं ही रस्त्यावर होती. मग डॉक्टर्स असतील, नर्सेस असतील, बाकीचे जे काही इमर्जन्सी स्टाफ असेल, सर्वांना घेऊन जाणं आणणं हे सर्व काम BSTच्या लोकांनी केलं. त्यामध्ये आमचे जवळपास 200हून अधिक कर्मचारी मृत्युमुखी पडले, पण ती सेवा बंद नाही झाली. कधीही पूरस्थिती असते, काही असतं, BST तुम्हाला नेहमी धावताना दिसेल. अशी सेवा जर बंद पडली तर Mumbai Kar नागरिकांचं मोठं नुकसान होणार आहे.
बेस्ट ही मुंबईकरांच्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे आपण असं म्हणतो आणि कालानुरूप त्याच्यामध्ये बदल सुद्धा होत गेले. बेस्ट काल, आज आणि उद्या असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा या पूर्ण बदलाचे आपण साक्षीदार आहात. काय सांगाल, बेस्ट काल, आज आणि उद्या कशी आहे?
मी एवढंच सांगेन की BST ही नेहमी आजपर्यंत जी सेवा एक पूर्ण जगभरामध्ये प्रसिद्ध आहे आपल्या सेवेसाठी, ती त्याच पद्धतीने राहणं गरजेचं आहे. जर आज आपण नवीन गाड्या घेतल्या नाहीत, जे उपाययोजना करायच्या ते केल्या नाहीत, तर BST जे हिस्ट्री क्रिएट करण्यामध्ये आधी तिचं नाव होतं, ती BST येणाऱ्या काळात हिस्ट्री होऊन जाईल.
2019ला Mumbai महानगरपालिकेकडून बेस्टसाठी निधी दिला जाणार होता, परंतु तो दिला गेला नाही. यामागे काही कारण आहे का?
असं आहे की Mumbai महानगरपालिकेचं फार उदासीन धोरण आहे. का आहे माहिती नाही, त्यांची जबाबदारी आहे. 2019 नंतर जसं जसं गाड्या स्क्रॅप होतील त्याचं शेड्यूल आहे की कधी या महिन्यात एवढे जाणार, पुढच्या महिन्यात एवढे जाणार, आणि तेवढी निधी देण्याची जबाबदारी Mumbai महानगरपालिकेची आहे. पण ती जबाबदारी असताना देखील आजपर्यंत 2019 ते आत्तापर्यंत एक नवा रुपया Mumbai महानगरपालिकेने BST ला दिलेला नाही. आणि त्यामागचं कारण महानगरपालिकेलाच माहिती. आम्हाला असं कधी कधी वाटतं की Mumbai महानगरपालिकेची इच्छाच नाहीये की ही सेवा सुरू राहावी. आमची बेस्ट बचाव या अभियानामार्फत एकच मागणी आहे की महानगरपालिकेने, Mumbai महानगरपालिकेने BST ला ज्या गाड्या स्क्रॅप होत आहेत, ज्या झालेल्या आहेत, त्या विकत घेण्यासाठी तातडीने पैसे देण्यात यावे आणि BST ने कायमस्वरूपी स्वतःच्या 3337चा बस ताफा किमान किमान वाढवायचा असेल तर आनंदच आहे, पण किमान 3337चा बस ताफा राखावा.
बेस्ट बचाव अभियानामार्फत आपण मुंबईकरांना काय आवाहन कराल?
आम्ही मुंबईकरांकडे जात आहोत आणि बेस्ट बचावच्या माध्यमातून मुंबईकरांना आधी याची जाणीव करून देत आहोत, कारण की लोकांना माहिती नाही की बेस्टची सेवा बंद सुद्धा होऊ शकते, त्यांना नाही माहिती आणि त्यांना ही जाणीव करून देत आहोत. आणि मी तुम्हाला सांगतो की जेवढ्या लोकांपर्यंत आम्ही पोचत आहोत त्यांना एकतर हे ऐकून विश्वास होत नाही की असं काही होऊ शकेल, आणि त्याच पद्धतीने अनेक लोक आम्हाला सांगतायत की ही सेवा जिवंत राहावी आणि मुंबईकरांना अशीच मिळावी यासाठी त्यांच्याकडनं जे काही हातभार लागू शकेल ते ते लावायला तयार आहेत. अशा पद्धतीने लोक उत्स्फूर्त समोर येत आहेत.
बेस्ट बस सेवा वाचावी, बेस्ट बंद पडू नये अशा पद्धतीची भूमिका बेस्ट बचाव अभियानाचे निमंत्रक Shashank Rao यांनी घेतलेली आहे. मुंबईची बेस्ट सेवा बंद पडू नये, मुंबईची बेस्ट सुरू राहावी, कारण ती मुंबईकरांची जीवनवाहिनी आहे, अशी भूमिका Shashank Rao जे बेस्ट बचाव अभियानाचे निमंत्रक आहेत यांनी मांडलेली आहे. आपण पाहत आहात MahaMTB. मी सुप्रीम मस्कर, कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. धन्यवाद.